आगामी विधानसभा निवडणूक जवळ येत असल्याने वृत्तपत्रात इच्छुक उमेदवाराबाबत वृत्त प्रकाशित होत आहे. मात्र हे करताना एकाची बाजू कमजोर तर जवळच्या नेत्याला ताकदवर प्रशंसा करीत त्यालाच तिकीट मिळायला हवं असे वृत्त प्रकाशित करण्यात आले. मात्र सदर वृत्त हे चुकीचे आहे याकरता त्या पत्रकाराला मी सांगितले, मात्र दोन दिवसांनी माझ्याविरोधात अनेक निवेदन देण्यात आले. हा प्रकार म्हणजे माझी प्रतिमा मलिन करण्याचा होता, असा आरोप काँग्रेस नेते prakash patil marakwar यांनी सव्वीस जून रोजी सायंकाळी साडेचार वाजता घेतलेल्या पत्रकार परिषदेत केला आहे. ते म्हणाले की आगामी विधानसभा निवडणुकीत बल्लारपूर येथून मी काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी मागत आहो. यासाठी मी तयारीसुद्धा केली आहे, पण माझ्या व्यतिरिक्त इतरांनीसुद्धा काँग्रेस पक्षातून उमेदवारी मागितली आहे. अशात मूलचे पत्रकार संजय पडोळे यांनी माझ्याविरोधात चुकीचे वृत्त प्रकाशित केले व सदर प्रकार हा दोन ते तीन वेळा करण्यात आला. नुकतेच त्यांनी बल्लारपूर विधानसभा क्षेत्रातून हौसे नवसे उमेदवाराबाबत वृत्त प्रकाशित केले. मात्र त्या वृत्तात एका कंत्राटदार असलेल्या इच्छुक उमेदवाराबाबत त्यांची प्रशंसा केली तर दुसऱ्या बाजूने इतर उमेदवार किती कच्चे आहे असे चित्र निर्माण करण्यात आले होते. याबाबत प्रकाश पाटील यांनी पत्रकार संजय पडोळे यांना विचारणा केली. मी त्यांना कसलीही धमकी दिली नाही, मात्र दोन दिवसांनी माझ्याविरोधात चुकीचे निवेदन देत माझी प्रतिमा मलिन करण्याचा प्रकार या लोकांनी सुरू केला. पत्रकार संजय पडोळे यांनी चांगलं काम करावं त्यासाठी माझ्या शुभेच्छा राहणार, मात्र काही कारण नसताना माझ्याविषयी असे चुकीचे काही लिहू नये, यावर मी कायदेशीर कारवाई करणार आहो, अशी प्रतिक्रिया काँग्रेस नेते prakash patil marakwar यांनी पत्रकार परिषदेत केली.
संजय पडोळे हे मूल येथे माजी नगरसेवक आहे. नगरसेवकला उभे होते, ते पडले आणि आता पुण्यनगरीचे जे तालुका प्रतिनिधी आहे त्यांनी हौसे नवसे गवसे यांनी तिकीट मागितले आहे बल्लारपूर मतदार क्षेत्रातून. अशा प्रकारचा एक वृत्तांत त्यांनी पत्रकार त्यांच्या पेपरमध्ये छापला आणि त्याच्यामध्ये एक उमेदवार जो आहे तिथला ठेकेदार आणि त्याला त्याची खूप प्रशंसा केलेली आहे. त्याचा उद्देश एकच की त्याला उमेदवारी मिळावी, बाकीच्याची उमेदवारी कटावी, कोणाला इतर लोकांना उमेदवारी मिळू नये, हा त्याचा मागचा उद्देश आहे. आणि त्या पद्धतीने त्यांनी याच्या आधीसुद्धा माझ्या विरोधात आधीसुद्धा जेव्हा लोकमतला ते होते तेव्हा माझ्या विरोधातसुद्धा त्यांनी अशाच प्रकारचा कट केला होता, अशाच विरोधात त्यांनी लिखाण केलं होतं आणि मला तिकीट मिळाली नव्हती. यावेळेस नव्याण्णव टक्के तिकीट मिळण्याची आशा असताना त्यांनी माझ्या विरोधात लिहिणं हे काही बरोबर नाही. आणि मी त्याला फोन केला की बा तू जे लिहिलेलं आहे ते चुकीचं लिहिलेलं आहे, मी काहीही त्या फोनमध्ये बोललो नाही, काही उलटंसुद्धा बोललो नाही. त्यांनी जे जीवाची धमकी वगैरे जे सांगितलं आहे ते अत्यंत खोटं आणि भ्रामक कल्पना समाजामध्ये पसरवायच्या दृष्टिकोनातनं त्यांनी हे तयार केलेलं एक प्रकारचं कटकारस्थान आहे. आणि म्हणून मला म्हणायचे आहे की या पत्रकारांनी आताच कुठेतरी इथे थांबावं आणि त्यांनी इथे थांबलं नाही तर मला कायदेशीर कारवाई पुढे करावी लागणार आहे आणि ती मी करणार आहे त्या दृष्टिकोनातनं. पण अशा प्रकारचा वृत्तपत्राच्या सगळ्या पत्रकाराला एकत्र घेणं, मूलच्या पत्रकार, सावलीचे पत्रकार त्यांना एकत्र घेणं आणि त्याच्या माध्यमातून मुख्यमंत्र्याला निवेदन, त्याच्या एस पीला निवेदन, पालकमंत्र्यांना निवेदन हे देऊन एक प्रेशरच्या प्रेशर टॅक्ट करणं की मी पत्रकार असल्यामुळे मी काहीही करू शकतो अशा प्रकारची भावना जी त्याची झाली आहे. आणि माझ्या विरोधात त्यांनी दोन तीन आधी एकदाच नाही तर तीनदा वृत्तपत्रामध्ये आता बावीस तारखेला, चोवीस तारखेला आणि पंचवीस तारखेला लिखाण केलेलं आहे. अशा प्रकारचं लिखाण त्यांनी बंद करावं, याच्यापुढे त्यांनी लिखाण करू नये आणि वृत्तपत्राचा प्रतिनिधी म्हणून त्यांनी चांगलं काम करावं अशी माझी इच्छा आहे. वृत्तपत्राचा प्रतिनिधी हा राजकीय माणसाच्या सोबतच एक एकाच नाण्याचे दोन बाजू आहे आणि त्या एकाच्या दोन बाजू व्यवस्थित जर चालल्या तर समाजामध्ये जी प्रगती होईल ती प्रगती साधण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी प्रयत्न करावा ही माझी प्रामाणिक भावना आहे. नाही, आरोप म्हणता येणार नाही, पण ज्या पद्धतीने लिखाण तो करतो आहे, त्याने जे ज्या पद्धतीने लिहिलं आणि त्याच्यामध्ये एकाच माणसाची त्याने प्रशंसा केलेली आहे, त्याच्यामुळे हा कुठेतरी वास यायला लागला आहे, असा संशय यायला लागला की कुठचाही मनुष्य कुठला तरी त्याच्या मागे एक मनुष्य त्याच्या मागे आहे, एक व्यक्ती कोणतरी एक नेता त्याच्या मागे आहे, अशा प्रकारचा वास यायला लागलेला आहे.